सर्व हिंदुस्थानवासियांना खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय महाराज यांची जी आज जयंती उत्सव आहे त्याच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करणं हा काही गुन्हा नाही, कारण शिवजयंती ही तिथीनेच साजरी होत होती. काही नतद्रष्ट लोकांनी नजर लागली आणि म्हणून त्यांनी या तिथीचा भ्रम करण्याचा प्रयत्न केला आणि इंग्रजी तारखेचा पुळका आलेल्या लोकांनी याला उदो उदो केलेला आहे. मला कोणालाही काही म्हणायचं नाही. 365 दिवस शिवजयंती साजरी, आम्ही 365 दिवस छत्रपती शिवराय, हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह, स्वामी विवेकानंद जे हिंदू आहेत, नेते आहेत, जे राजे आहेत, त्यांची जयंती त्यांचा रोजच पूजन करतो. परंतु धर्मशास्त्रानुसार हिंदू धर्माचं ज्यांनी खऱ्या अर्थाने आज जे देवता आहेत, जे मंदिरात शिल्लक असतील तर फक्त छत्रपती शिवराय आणि महाराणा प्रताप यांच्यामुळं. मग अशा लोकांच्या जयंत्या ह्या तिथीनेच साजऱ्या झाल्या पाहिजे, हाच एक उद्देश आमचा असतो. म्हणून तीही आम्ही सातत्याने गेले अनेक वर्षे माझ्या आयुष्याचे सर्व, आता मी 70त आहे, 70पर्यंत तर मी करत आलो, माझे आजोबा माझ्या पंजोबापासून सर्व हेच करतात. मित्रांनो, आपल्या तमाम हिंदूंना माझं आव्हान आहे की आज निघणाऱ्या या मिरवणुकीत सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. तिथं तिथी तारीख कुठलाही भेद न करता आज एक आपण शिवभक्त म्हणून या मिरवणुकीत सहभागी व्हा अशी विनंती करतो. आणि पूर्ण देशवासियांना देव देश धर्म रक्षणासाठी, जसं धर्माच्या रक्षणासाठी संभाजीराजांनी 40 दिवस अतोनात यातना सहन केल्या, आज छावाच्या माध्यमातून लोकांना कळतं आहे. त्याच संभाजीराजांचे पिताश्री छत्रपती शिवराय यांची आज जी जयंती आहे ती 395वी जयंती आहे. 395 वर्षापूर्वी ज्या महान पुण्यात्म्याने जे काम केलं ते कोणीही जगातलं करू शकत नाही. अशा या पुण्यात्म्याच्या जयंतीनिमित्त तमाम शिवभक्तांना, महाराष्ट्रीयन असो, भारतीय असो की हिंदुस्थानी असो, सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगेन, छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहे, महाराणा प्रताप आमचं दैवत आहे आणि या दैवताची पूजा आम्ही रोजच करणार आहोत.
रामसिंग बावरी हे गेली अनेक वर्ष इथं शिवजयंती आणि इतरही अनेक उत्सव साजरे करत असतात. म्हणजे तरुणांना प्रेरणादायी असं हे नेतृत्व आहे. कार्यक्रम कसे करावेत, सर्व तरुणांना एकत्र करून आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले त्या त्या लोकांचं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण करावी आणि तारखेप्रमाणेही करावी. शिवजयंती 65 दिवस ही आपल्या स्मरणात पाहिजे आणि आपण ती केली तरी हरकत नाही. प्रत्येक दिवस हा शिवजयंतीचा दिवस आहे. आम्ही खूप उत्साहाने शिवजयंतीमध्ये सहभागी होत असतो. आमचे मित्र दिनकर पाटील तिचा आणि अनेक कार्यक्रम ते करत असतात. नाशिक महानगरपालिकेमध्ये दिनकर पाटलांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्या नेतृत्व महापालिकेमध्ये.
एका महिलेचा तुम्ही एक सत्कार केलेला आहे, ते पण शिवजन्मोत्सव या दिवशी. आणि आपल्या राजाची शिकवणच होती की एका महिलेने स्वावलंबी व्हावं. आपला इतिहासच सांगतो, राजमाता जिजाऊ यांचं पण स्वप्नच होतं की महिलांनी पुढे जावं. त्यामुळे शिवबा राजांसारखा एक राजा जन्माला आलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपण त्याचा खूप अभिमान बाळगला पाहिजे. आणि या पक्षाने आज माझं सत्कार केलेला आहे, मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आज हिंदू तिथीप्रमाणे आपली शिवजन्मोत्सव तिथी साजरी केली जात आहे. आपण सरकारी तारखांप्रमाणे तर करतोच, पण त्याप्रमाणे आपण हिंदू तिथीप्रमाणे पण साजरी करावी असं मला वाटतं.